नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वरिष्ठ लिपिक 14/12/2023 काल झालेल्या पेपरचे प्रश्न उत्तरे बघणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. सरहुल उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर झारखंड या राज्यामध्ये सरहुल उत्सव साजरा केला जातो. बघूया समोरील प्रश्न. 2023 सालचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर प्रोफेसर क्लॉडिया गोल्डिन यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. बघूया समोरील प्रश्न. सिंधू नदीची उपनदी कोणती आहे? तर श्योक, झास्कर, गिलगिट ह्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. बघूया समोरील प्रश्न. आशिया क्रीडा स्पर्धा 2023मध्ये भारताने तिरंदाजीमध्ये किती पदके जिंकली? तर 5 सुवर्ण, 2 रौप्य आणि 2 कांस्य पदके, एकूण 9 पदके जिंकलेली आहे आशिया क्रीडा स्पर्धा 2023मध्ये. बघूया समोरील प्रश्न. संधिपाद प्राणीसंघ फिल्म अर्थपोडामध्ये कोणता प्राणी आहे? तर खेकडा, कोळी, विंचू, पेसा, गोम, झुरळ, फुलपाखरू, मधमाशी हे प्राणी आहेत. बघूया समोरील प्रश्न. क्रीडा पुरस्कार 2022वर एक प्रश्न विचारलेला आहे. बघूया समोरील प्रश्न. मोढेरा सूर्य मंदिर कोणत्या राज्यात आहे? तर मोढेरा सूर्य मंदिर हे गुजरात राज्यामध्ये आहे. बघूया समोरील प्रश्न. स्फटिकजन्य खडक कोणत्या प्रकारचा खडक आहे? तर रूपांतरित खडक आहे. बघूया समोरील प्रश्न. Chronicle of a corpse bearer हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर सायरस मिस्त्री यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. बघूया समोरील प्रश्न. सीखो और कमाओ योजना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते? तर कौशल्य विकास मंत्रालयाअंतर्गत येते. त्याचबरोबर बघूया मराठीमध्ये कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर मराठीमध्ये समानार्थीवर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर विरुद्धार्थीवर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तसेच म्हणीवर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वाक्यप्रचार यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तसेच वाक्य पृथक कर यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर प्रयोगावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तसेच समासावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. बघूया इंग्रजीमध्ये कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर इंग्रजीमध्ये इनकरेक्ट स्पेलिंग यावर 6 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर समानार्थी व विरुद्धार्थी यावर सुद्धा 7 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर एररवर 4 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर बघूया रिझनिंगमध्ये कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर नंबर सिरीज यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर बघूया GKवर कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर GKवर इकॉनॉमिक नोबल कलम 14 यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रपतीबाबत यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तसेच मोंढेराबाबत यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तात्या टोपे यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर MPC समितीबाबत यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेले आहे. त्याचबरोबर क्रीडा घडामोडीवर 2 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.